खरीप हंगामात पावसाच्या लहरीपणामुळे यावर्षी खरीप मुंगाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेले आहे आणि अशातच आपल्याकडे सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं उन्हाळी मूग लागवडीकडे कल वाढलेला आहे. तर अशातच बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असा पडतो की उन्हाळी मूग लागवड करते वेळेस आपण कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणत्या वाणांची निवड आपण करावी जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी मूग लागवड तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, आपल्याला उन्हाळी मूग लागवड करते वेळेस आपल्याकडं मुंगाला पुरल असं पाण्याचा सोर्स आहे याची आपल्याला खात्री करून घ्यायची. आणि मित्रांनो, याची जी पेरणी आहे ही आपल्याला आपलं रबीचं पीक काढल्याच्या नंतर आपण उन्हाळी मुंगाची लागवड करू शकतो. म्हणजेच की फेब्रुवारीच्या दुसऱ्या पंधरवाड्यात आणि मार्चच्या पहिल्या पंधरवड्यात आपल्याला मुगाची पेरणी करायची आहे. तसंच मित्रांनो, पेरणी करते वेळेस मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी चांगली जमीन आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला उत्पादन घेण्यासाठी चांगली मदत होणार आहे. रबीचं पीक काढल्याच्या नंतर रान नीट करून त्या ठिकाणी आपण पेरणी करू शकतो. पेरणीसाठी आपण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तीस बाय दहा सेंटीमीटर या प्रमाणात आपल्याला अंतर ठेवूनच आपल्या पिकाची पेरणी करायची आहे. पेरणीसाठी आपल्याला एकरी पाच ते सहा किलो बियाणं पुरेसं आहे आणि जर आपण घरचं बियाणं जर पेरत असाल तर तीन वर्षानंतर या बियाची आपल्याला फेरपालट करणं गरजेचं आहे. पेरणीपूर्वी आपल्या पिकाला बीज प्रक्रिया करावी जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. यामध्ये आपण बुरशीनाशकामध्ये थायोफॅनेट मिथाईल तीन ग्राम प्रति किलो किंवा थायरम तीन ग्राम प्रति किलो किंवा कॅप्टन तीन ग्राम प्रति किलो या प्रमाणात कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करायला पाहिजे. तसंच यामध्ये जीवाणू संवर्धकाची पण आपण बीज प्रक्रिया करायला पाहिजे. यामध्ये रायझोबियम दहा ते पंधरा ग्राम प्रति किलो आणि पी एस बी दहा ते पंधरा ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण गुळाच्या पाण्यामध्ये याची बीज प्रक्रिया करावी. मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर आपल्याला बियाणं सावलीमध्ये सुकू द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणीसाठी आपल्याला तीस बाय दहा, दोन ओळीतलं अंतर तीस सेंटीमीटर आणि दोन झाडातला अंतर दहा सेंटीमीटर ठेवून आपल्याला पेरणी करायची. मित्रांनो, उन्हाळी मुंगासाठी जवळजवळ पाच ते सहा पाण्याच्या पाळ्याची गरज पडत असते. आपल्या जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार पिकाला आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला पाणी देणं अपेक्षित आहे. कारण हे जे पीक आहे हे जवळजवळ साठ ते पासष्ट दिवस, काही व्हरायट्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर दिवसापर्यंत हे पीक तयार होते. तर यामध्ये पाच ते सहा पाण्याच्या पाळ्या होणं अपेक्षित आहे. तसंच मित्रांनो, मूग पिकाला आपल्याला फुलोरा अवस्था आणि तसंच शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला पाणी देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर उत्पादनामध्ये मोठी घट होऊ शकते. तर मित्रांनो, उन्हाळी मूग लागवड करते वेळेस आपल्याला कुठल्या सुधारित वाणाची निवड करायची आहे, तर यामध्ये फुले चेतक. मित्रांनो, फुले चेतक हे वाण जवळपास पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये पूर्ण होते आणि याची उत्पादन क्षमता बारा ते पंधरा क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात आहे. मित्रांनो, हे वाण भुरी रोगासाठी प्रतिकार आहे. तसंच मित्रांनो दुसरं जे वाण आहे ते आहे फुले एम टू. मित्रांनो फुले एम टू साठ ते पासष्ट दिवसामध्ये तयार होणारं वाण आहे आणि अकरा ते बारा क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात त्याची उत्पादन क्षमता आहे. मित्रांनो हे वाण खरीप तसंच उन्हाळी या दोन्ही हंगामामध्ये आपल्याला घेता येते. तिसरं जे वाण आहे ते आहे विराट. बावन्न ते छप्पन दिवसामध्ये तयार होणारं हे वाण आहे. हे सर्वात कमी दिवसामध्ये येणारं वाण. मित्रांनो पिवळा विषाणू म्हणजेच मोजाक या रोगासाठी हे प्रतिकार असलेलं वाण आहे आणि याची जी उत्पादन क्षमता आहे दहा ते अकरा क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात आहे. या व्यतिरिक्तही बरेच वाण आहेत जसं की Phule Suvarna, Kopargaon, M four, Vaibhav, S R, A K M चार. तर मित्रांनो या कुठल्याही वाणाची आपण निवड या ठिकाणी करू शकतो. तसंच मित्रांनो उन्हाळी उडीद कोणता घ्यायचा त्याबद्दलही आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल आणि तुम्हाला जर उन्हाळी उडीद लागवड करायची असेल तर आपल्या चॅनलवर उन्हाळी उडीद लागवड विषयक सविस्तर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे, तर तो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. तसंच मित्रांनो इतरही पिकाबद्दल जसं की उन्हाळी भुईमुग असेल, उन्हाळी तीळ असेल, टोमॅटो लागवड असेल, या प्रत्येक पिकाबद्दल आपण या चॅनलवर माहिती टाकत असतो. तर मित्रांनो Krushisamrudhi या युट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो धन्यवाद.